व्हिडिओ नंबर तीनशे चाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. मित्रांनो, आजच्या विषयाचा आजचा विषय आहे मांसाहार न घेताही मिळवा भरपूर प्रोटीन. कसं ते बघूया. मटण हा प्रोटीनचा उत्तम स्रोत मानला जातो, पण मटणाशिवायही असे अनेक पदार्थ आहेत ज्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. जर आपण शाकाहारी असाल तर ते जेवणात घेऊन शरीराची प्रोटीनची गरज भागवू शकता. रोजच्या कोणत्याही जेवणात डाळी, बीन्स, सोयाबीन, चीज, लोणी, दही इत्यादीचा समावेश करावा, कारण यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. Very good. आता काय ते बघूया. डाळी. डाळीत प्रोटीनसोबत फायबरही भरपूर प्रमाणात असते. या बनवण्यापूर्वी भिजवण्याची गरज नसते, परंतु डाळी डाळी दीर्घकाळ ठेवण्यासाठी व त्याची चमक वाढविण्यासाठी मिसळलेल्या रसायनांचा परिणाम कमी करण्यासाठी काही जण डाळी अर्धा तास भिजवतात. आपण त्या सहजतेने वीस ते तीस मिनिटात शिजवू शकता. डाळी प्रोटीनशिवाय फॉलेटचा उत्तम स्रोत आहेत फॉलेटचा उत्तम स्रोत आहेत आणि मज्जासंस्था व हृदय सुदृढ ठेवण्यास उपयुक्त असतात. डाळ बनवताना त्यात आवळा व टोमॅटो टाकून आले लसूणची फोडणी देऊन आपण त्याची पौष्टिकता वाढवू शकतो. व्हिटॅमिन सीचे प्रमाणही वाढते. अर्धा कप शिजवलेल्या डाळीत नऊ ग्रॅम प्रोटीन असते. आपण आपल्या रोजच्या जेवणात हरभरा, मसूर, मूग, उडीद व तूर डाळ वापरू शकता. Very good. सुकामेवा. अक्रोड, बदाम, काजू आणि शेंगदाण्यात प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. आपल्या आहारात मूठभर सुकामेवा वापरा. प्रोटीनची उणीव भरून काढण्यासाठी आहारात लोणी समावेश करा. सुकामेवा लोण्यात मॅरिनेट करून, पेस्ट करून यामध्ये काळी मिरी आणि मीठ मिसळून त्याचा स्वाद वाढवू शकता. आपल्या आहारात स्नॅक्स म्हणून सूर्यफूल, भोपळा, घेवडा, टरबूज यांचा वापर करू शकता. दोन टेबलस्पून सूर्यफुलाच्या बियांमध्ये सात ग्रॅम प्रोटीन असते. प्रोटीनसाठी शाकाहार उत्तम. मांसाहाराशिवाय खूप साऱ्या शाकाहारी पदार्थात भरपूर प्रमाणात प्रोटीन आढळते. सामान्यतः एका प्रौढ पुरुषाला रोज छप्पन ग्रॅम तर महिलेला शेहेचाळीस ग्रॅम प्रोटीनची गरज असते. ही गरज दिवसातील एक वेळच्या आहारात सामील डाळी, दही, बीन्स, पालेभाज्या यांनी पूर्ण होते. यासाठी यासाठी मांसाहार करण्याची गरज नाही. अरे वा.
कशामध्ये किती प्रोटीन आहे ते बघूया. एक कप शेंगदाण्यामध्ये एक्केचाळीस ग्रॅम, एक कप भोपळ्याच्या बियामध्ये एकोणचाळीस ग्रॅम, एक कप चीजमध्ये छत्तीस ग्रॅम, एक cup non non fat Greek योगर्टमध्ये बावीस ग्रॅम, एक कप पांढरे चणे यामध्ये एकोणीस ग्रॅम, एक कप डाळ अठरा ग्रॅम, भाज्यांचे बर्गर अकरा ग्रॅम आणि एक कप स्कीम दुधामध्ये आठ ग्रॅम अशा प्रकारे प्रोटीन असतात. आणखीन एक छोटी ट्रिप बघूया टीप बघूया मित्रांनो. निरोगी जीवनासाठी या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. काय ते बघूया. सूर्य सूर्योदयाच्या आधी झोपून उठा. झोपून उठल्यानंतर सगळ्यात आधी नित्यकर्मातून मुक्त व्हा. शरीराला ताजंतवानं ठेवण्यासाठी आंघोळ करा. सकाळी अथवा संध्याकाळी बारा प्राणायाम करण्याने मन आणि शरीर ताजंतवानं होतं. Very good. सकाळी आठच्या आत नाश्ता करा. जेवणाआधी किंवा जेवणानंतर हात अवश्य धुवा. खाऊन झाल्यानंतर दात ब्रशने स्वच्छ करा आणि जर ब्रश करणे शक्य नसेल तर चूळ अवश्य भरा, जेणेकरून दातामध्ये अडकलेले अन्नकण निघून जातील. Very good. शांतपणे आणि आस्वाद घेत जेवण करा आणि हळूहळू चावा घ्या. जेवण झाल्यानंतर पंधरा मिनिटं शांत शतपावली करा. बोटाच्या साहाय्याने हिरड्यांना मॉलिश करा. शरीरातील विषारी घटकांना बाहेर काढण्यासाठी आठवड्यातून एकदा उपवास करा. रात्री दहा पूर्वी झोपा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.